नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली 45 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 7500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती सेलू या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 6200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 6200 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती चोपडा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 8091 रुपये क्विंटल, जात आहे बोल्ड हरभरा. तसेच पुढील बाजार समिती जळगाव या ठिकाणी आवक आलेली 36 क्विंटल, जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6300 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. बघा, तसेच पुढील बाजार समिती चिखली या ठिकाणी जास्तीत दर आहे 6300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5900 रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा.